नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत Kolhapur जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यात आळते गावाजवळ असलेले Allam Prabhu यांचे मंदिर पाहण्यासाठी. हे मंदिर प्रसिद्ध आहे कारण महातपस्वी Allam Prabhu हे विदेही होते, त्यांना देह नव्हता. धर्मजागृतीचे कार्य करत बसवकल्याण येथून निघालेले Allam Prabhu या ठिकाणी समाधिस्थ होऊन ज्योतीच्या स्वरूपात प्रज्वलित झाले. ही Brahmajyot 850 वर्षे सतत तेवत आहे असे म्हटले जाते, परंतु त्याहूनही अतिप्राचीन आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आळते गावाजवळ असलेले Allam Prabhu यांचे मंदिर पाहण्यासाठी. मंदिरात प्रवेश करताना आपल्याला मोठे दगडी प्रवेशद्वार पाहायला मिळते. मंदिराचे संपूर्ण बांधकाम दगडी आहे. मंदिराच्या प्रांगणात मोठा वृक्ष पाहायला मिळतो. मंदिरात प्रवेश करताच मोठी दीपमाळ देखील पाहायला मिळते. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर सभामंडप पाहायला मिळतो. मंदिरामध्ये आपल्याला बसवेश्वर महाराजांचे तेलचित्र व माहिती पाहावयास मिळते. सभामंडपामध्ये एक माहितीपट पाहायला मिळतो. त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे महातपस्वी Allam Prabhu हे विदेही होते, त्यांना देह नव्हता. धर्मजागृतीचे कार्य करत बसवकल्याण येथून निघालेले Allam Prabhu या ठिकाणी समाधिस्थ होऊन ज्योतीच्या स्वरूपात प्रज्वलित झाले. ही Brahmajyot 850 वर्षे सतत तेवत आहे असे म्हटले जाते, परंतु त्याहूनही अतिप्राचीन आहे. 12व्या शतकात अल्लमप्रभूंच्या मार्गदर्शनाखाली महात्मा बसवेश्वरांनी बसवकल्याण येथे अनुभव मंडप स्थापन केला. खऱ्या अर्थाने जगातील ही पहिली लोकसभा होय. या लोकसभेमध्ये 770 पुरुष व 70 स्त्रिया सभासद होत्या. त्यापैकी एक म्हणजे अक्का महादेवी. यामुळे गळ्यात लिंग बांधून पूजा अर्चा करण्याचे अधिकार स्त्रियांना प्राप्त झाले. अस्पृश्यांना मंदिरे खुली झाली. जन्म, वर्ण, वंश, लिंग, उद्योग, अधिकार आणि ऐश्वर यांच्या आधारावर वाढलेली उच्चनीचता नाहीशी होऊन ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या चारही वर्णाचा सुंदर मिलाप वीरशैव लिंगायत या धर्माच्या स्थापनेत झाला. मानवता धर्माचा संदेश देणाऱ्या या पवित्र मंदिरात मूर्ती नाही, इथे देव विदेही स्वरूपात आहे. या मंदिरात ब्रह्मज्योतीचे स्वरूप अखंड, विदेही, शांत, निरंकार आहे. या ब्रह्मज्योतीच्या स्मरणाने भक्त जगाच्या पाठीवर कुठेही असो, भक्तास इच्छित प्राप्त होते, बळ मिळते. शुद्ध आचरण म्हणजेच देव, मानवता म्हणजे धर्म, श्रम म्हणजे स्वर्ग आणि श्रमसाफल्य म्हणजे मुक्ती या ज्योतीतून आपणास दिसते. मंदिराच्या मागील बाजूस सिद्धोबाचे छोटे मंदिर आहे.
तसेच पुढे गेल्यानंतर आपल्याला सप्तऋषीची मंदिरे पाहावयास मिळतात, जशी रामलिंग मंदिरामध्ये पाहायला मिळतात. मंदिराच्या डाव्या बाजूस महादेवाचे प्राचीन मंदिर देखील पाहायला मिळते. महादेव मंदिराच्या डाव्या बाजूस अजून एक लहान लिंग पाहायला मिळते व तिथून एक भुयारी मार्ग दिसतो. स्थानिकांनी सांगितलेल्या माहितीनुसार हा मार्ग शिवकालीन होता. या मार्गाने घोडा घेऊन प्रवास करता येत असे. काळाच्या ओघात हा मार्ग बंद झाला असून याची सुरुवात आपण पाहू शकतो. तर ही होती Allam Prabhu या मंदिराची माहिती. व्हिडिओ आपल्याला कसा वाटला जरूर सांगा. नमस्कार.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच दुर्लभ माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो.